मोफत, मोफत, मोफत उपचार मोफत. मित्रांनो, मी श्री रमेशभाई पंड्याजी, संपादक सत्यमुखच्या वतीनं आपणास नमस्कार व धन्यवाद. मित्रांनो, आपलं सत्यमुखच्या वतीने जनतेचं आंदोलन व जनतेची सेवा हे आपण तुम्ही आम्ही मिळून करायला लागलेलो आहोत. आपणास माहीतच आहे की आपली श्रीराम एज्युकेशन सोसायटीच्या वतीने आपण गरीब मुलांना वह्या वाटप करतोय, कपडे वाटप करतोय, आवश्यक असेल अशा गरिबांना आपण भांडी वाटप करतोय. म्हणजे अगदी वयस्कर महिला असतील किंवा जे निराधार आहे त्यांना आपण काहीतरी आपल्या परीने थोडा थोडा सामान पण भरून देत असतोय. मित्रांनो, याचं एक पुढचं पाऊल म्हणून आपल्या श्रीराम एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं आजारी लोकांच्याबद्दल आपल्याला काय करता येईल ते आपण टीम वर्कने करत असतोय. मित्रांनो, आपण प्रत्येक शनिवारी सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत ॲक्युप्रेशरची सेवा मोफत देत असतोय आणि याबद्दल कोणत्याही व्यक्तींना गुडघेचा त्रास असेल, कमरेचा त्रास असेल, सांधेदुखीचा असेल किंवा कोणताही जे रोग असेल याबद्दल आपल्या टीमवर्कच्या मार्फत श्रीराम एज्युकेशन सोसायटीच्या मार्फत मोफत सेवा आपण देण्याचा प्रयत्न करतोय आणि जन आंदोलनाचा एक सामाजिक कामाचं आपण पुढचं पाऊल सुरू केलेलं आहे. मित्रांनो, हे जे काम असं आहे की ह्याला टीम वर्क लागते, मनुष्यबळ लागते. माझी आपणास विनंती आहे, मला आपल्याकडून 1 रुपयाची सुद्धा देणगी नको आहे. प्राणीसेवा, मनुष्यसेवा हेच परमेश्वर सेवा आहे. हे तुम्ही आणि मी मानत असतोय, करत असतोय, आपापल्या परीने त्या पद्धतीने परमेश्वर सेवा आपण करत असतोय. मित्रांनो, आत्ता जे आपलं काम सुरू झालेलं आहे हे श्रमदानातून झालेलं आहे.
ज्या ज्या लोकांना शक्य आहे ते काही लोक रोज तास किंवा 2 तास सेवा देतात, काही लोक आठवड्यात तास किंवा 2 तास देतात, कोण 15 दिवसात एका दिवस देतात किंवा महिनाभरात एका दिवस देतात. आणि यासाठी जे सेवा देणारी माणसं आहे त्या सगळ्यांचा मी मनापासून धन्यवाद करतोय व आपलीसुद्धा श्रमदान देण्याची इच्छा असेल, श्रमदान देऊन गोरगरीब व अडलेल्या नडलेल्यांची सेवा करायची इच्छा असेल तर आपण ते करू शकतोय. आणि यासाठी आपली इच्छा असेल, आपल्याला त्या बाबतीत सवड काढू शकत असाल तर माझ्या 9923424788 99 23 42 47 88 या नंबरला व्हॉट्सअप करून आपण आपलं नाव नोंदवू शकताय, सेवा देऊ शकताय. आपण गोरगरिबांची सेवा करतोय व अडलेल्या नडलेल्यांची सेवा करतोय. अडलेला नडलेला हा गरीबच असू शकतो असं नाही आहे मित्रांनो, मध्यमवर्गीयसुद्धा त्यात येतात, श्रीमंत लोकसुद्धा त्यात येतात. का ज्यांना अडवलं जाते, नडवलं जाते आणि त्यांची कामं थांबवली जातात. तर आपण या दृष्टिकोनातून जे काम करतोय आणि हे आपण जे सेवेचं व्रत करतोय यात आपण स्वतः लक्ष घालून आपल्या मित्रांना सांगून प्रत्येक शनिवारी 9 ते 1 वाजेपर्यंत ज्यांना आपल्या आधारावर सेवा घ्यायची आहे त्यांनी श्री रमेशभाई पंड्याजी, श्री गणेश बिल्डिंग, मुक्काम माणगाववाडी, पोस्ट माणगाव, तालुका हातकणंगले व जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करावा व सदरची सेवा मी देतोय त्याचा लाभ घ्यावा व आपण येण्यापूर्वी आपण या मोबाईल नंबरवर फोन करून कळवावे व आपले नाव नोंदवावे ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.